नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि हो, आजचं पार्सल कोणतं आहे, खरंच मला मी झोपलेली दुपारच्या टायमिंगला आणि बरोबर अगदी कंपनीचे फोन म्हणा, हे पार्सल म्हणा, बरोबर दुपारच्या टायमिंगला आपण थोडंफार आराम घेतो त्याच वेळेस बरोबर त्यांचा फोन येतो. आणि असंच माझ्यासोबतसुद्धा झालं. मी थोडा वेळ पडली होती आणि त्यांचा कॉल आला की तुमचं पार्सल आलं आहे. मग मी पार्सल घेऊन आली आणि लगेचच व्हिडिओ काढला जेणेकरून हा तुमच्यापर्यंत पोचावा म्हणून. पार्सल खोलायला बसली आणि तिथेच काय, तिथे कैचीच घेऊन बसली नाही आणि ते बॉक्स इतकं कडक असतं की ते कैचीशिवाय उघडत नाही. शेवटी उठली, कैची घेतली आणि पुन्हा ते बॉक्स अनपॅक करायला बसली. तर ह्याच्यामध्ये आज मी काय मागवलं आहे, तर ह्याच्यामध्ये खरंच उपयोगाची वस्तू आहे जी की स्त्रियांसाठी खरंच गरजेची आहे असं म्हणू शकतो आपण. हे एक बॉक्स आहे, तुम्ही बघू शकता, खुलजा सिमसिम. तर हे बॉक्स मागवलेलं आहे. हे कशासाठी उपयोगी आहे, तर ह्याच्यामध्ये आपण कानातले ठेवू शकतो. आता आपल्याकडे इतके कानातले असतात, म्हणजे दरवेळेस जरी आपण नवीन घेताना मार्केटमध्ये गेलो तरी आपल्याला असं जरी वाटत असलं की माझ्याकडे कानातलंच नाही आहे, तरीसुद्धा हे एक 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 आणून जे आपण आपल्या बॉक्समध्ये साठवतो तेच इतके कानातले झालेले असतात. फक्त आपला भास असतो की आपल्याकडे कानातलेच नाही आहेत. असंच माझ्यासोबत काहीसं झालं आणि थोडं थोडं म्हणता म्हणता अगदी बॉक्स भरेल इतके कानातले साठले होते. ह्याचा फायदा काय आहे, तर आपल्याला जेव्हा पण कानातले आपण वापरू, म्हणजे जेव्हा आपल्याला घालायचे असतील वेगवेगळे, ह्या समजा ह्या साडीवर ह्या ड्रेसवर कोणतं कानातलं सूट होईल हे अख्ख्या बॉक्समधून एकत्र झालेल्या कानातल्यांमधून शोधायला खूप कंटाळा येतो. त्यापेक्षा अशा बॉक्समध्ये जर ठेवले आपण कानातले तर आपल्याला सेपरेटली आपण मॅच करू शकतो, जेणेकरून आपल्याला कोणतं कानातलं घालायचं हे लगेच कळतं. तर बघू शकता तुम्ही, मी कानातले वगैरे सगळे लावून झाले आणि थोडेफार कानातले माझे राहिले होते जे की स्क्रू नाही आहेत किंवा हे ते ते अगदी मी फेकून द्यायला काढले होते आणि अजूनही कानातले आहेत तरीसुद्धा मला आणि प्रत्येक स्त्रियांनाच असं वाटतं की माझ्याकडे कानातलेच नाही आहेत, जसं की साड्यांचं. संध्याकाळी मग आम्ही बेत केला तो म्हणजे मंचुरियनचा. ओवीने सांगितलेलं मला बाहेरूनच मंचुरियन आण, पण मी म्हटलं ठीक आहे घरीच आपण करूया. परी पण होती, ओवी होती, ओजस होता. मी म्हटलं मी घरीच करते मंचुरियन. आणि अशा प्रकारे आम्ही मंचुरियन केलं आणि मंचुरियन खूपच छान झालं होतं. तर कसा वाटला मिनी व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका.